इथं आल्यावर वाचनात आलाय तो म्हणजे तुमच्यापेक्षा जास्त काळजी आम्हाला आहे, भावाची चिंता करू नये. इतकी मस्त कोट लिहिलाय यांनी, हा खरंच खूप छान आहे. 40 मध्ये साडी आहे आणि खूप साऱ्या व्हरायटीज आहे, तुम्ही पाहू शकता. अनेक वेगवेगळे.
ही साडी फक्त आणि फक्त 568 रुपयाची साडी आहे.
फक्त 568.
हा, ही साडी
की तुम्ही, आम्ही तर आनंद घेतो आणि तुम्ही सुद्धा आनंद घ्या.
175 रुपयापासून तुम्हाला shirt piece, pant piece with box packing gift मध्ये भेटणार आहे तुम्हाला.
नमस्कार, मी निकिता आणि सोबत आहे माझी बहीण अवंतिका बहिरट. आज आम्ही सर्व कुटुंब इथं आलेलो आहोत भिवंडीमध्ये. भिवंडीमध्ये खूप दिवसांपासून एक नाव चर्चेत आहे, ते म्हणजे वहिनी साहेब होलसेल गोडाऊन मार्केट. तर इथेच आज आम्ही आलोय. चला तर मग आपण हे गोडाऊन पाहूयात.
नमस्कार.
नमस्कार,
वहिनी साहेब मध्ये तुमचं स्वागत आहे सर्वप्रथम.
धन्यवाद.
बरोबर, तुम्ही आले इथे त्यामुळे धन्यवाद तुमचं. पुण्यामधले पण आमचे भरपूर क्लायंट आहेत. चला तर मी तुम्हाला पूर्ण आमचं ओव्हरव्ह्यू दाखवतो. बरोबर, हे अशा आमचं डिस्प्ले लावलेल्या असं साड्या, हे काठपदरमध्ये साड्या आहेत सगळ्या, डिजिटल प्रिंटमध्ये, कॉटनमध्ये पण साड्या तुम्हाला भेटतील. बरोबर, या अशा प्रकारे आमचं पूर्ण वहिनी साहेबांचं ओव्हरव्ह्यू आहे. हे एक साईड आहे, दुसरी साईड असे भरपूर मोठं आहे हे गोडाऊन. या तुम्हाला इथून मी दाखवायला सुरुवात करतो. हे बघा, हे असे काठपदरमध्ये तुम्हाला साड्या मिळतील, होलसेल प्राइसमध्ये मिळतील तुम्हाला सर्वच्या सर्व साड्या.
मस्त डिझाईन. काय रेंज पासून सुरू आहे?
75 रुपयापासून तुम्हाला साडी इथं सुरुवात होते. एकदम फ्रेशमध्ये साडी तुम्हाला भेटेल 75 पासून. त्यामध्ये तुम्ही चॉईस करून घेऊ शकता. या आई, तुम्ही इकडे या ना, तुम्ही मागे नका राहू, तुम्ही पुढे या.
मस्त आहे, ही पण छान आहे.
हे बघा, अशा साड्या आहेत.
ही कलर छान आहे.
बरोबर, इथं काठपदरमध्ये तुम्हाला मे बी 275 पासून साड्यांची स्टार्टिंग होते, तर ते तुम्हाला भेटणार आहे पूर्ण. म्हणजे जसे तुम्ही घ्याल 5 ते 10 हजारापर्यंत, 20 हजारापर्यंत साड्या तुम्हाला भेटणार. तुम्हाला मी सगळ्या साड्या दाखवणार आहे इकडं. हे बघा, असे सुद्धा आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला भेटतील. हे बघा, काठपदरमध्ये आर्टिकल आहेत सगळे.
कलर पण छान आहे.
हे बघा, असे आर्टिकल आहेत.
पण कुठल्या कुठल्या साड्या आहेत?
इथं तुम्हाला भरपूर साड्या भेटतील. तुम्हाला कॉटनमध्ये मिळतील, शिफॉन, जॉर्जट, त्यामुळे पैठणीमध्ये भरपूर प्रकार मिळतील तुम्हाला. पैठणी, त्यानंतर कांजीवरम, धर्मावरम, पेशवाई, शिवशाही, असे भरपूर आर्टिकल जे महाराष्ट्रीयन ट्रेंडिंग असतात.
पेशवाईचे काही प्रकार पाहूयात. पेशवाईचे प्रकार
पेशवाई पण मी तुम्हाला दाखवतो. आतमध्ये आमचे वेगळे वेगळे सेक्शन केलेले आहेत. आता हे काठपदरचं सेक्शन आहे. इथे तुम्हाला 275 पासून तर 2000 पर्यंत साडी तुम्हाला इथे या ठिकाणी भेटणार आहे. बरोबर,
बस्त्यासाठी येऊ शकतो आम्ही इकडे.
हा, बस्ते भरपूर लग्नाचे बस्ते या ठिकाणी होतात. हे फॅन्सी आर्टिकल बघा तुम्ही, हे बघा, हे रेडीमेड ब्लाऊज आहे याच्यामध्ये.
ब्लाऊज पीस पण आहे त्याच्यामध्ये.
हा फॅन्सी आर्टिकल आहेत. असे भरपूर युनिक युनिक कलेक्शन तुम्हाला आमच्याकडे भेटतील या साड्या बघा.
छान डिझाईन आहे.
हा भरपूर आर्टिकल असतात. जास्तीत जास्त
म्हणजे इतक्या सगळ्या व्हरायटीज आहे, मग एखादा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्याविषयी काय सांगाल?
मॅक्सिमम या ठिकाणी लोक बल्कमध्ये क्वांटिटीमध्ये घेण्यासाठी येतात. जे आपले जे होलसेलचे जे रेट आहेत ते एकदम रिझनेबल प्राइसमध्ये, जेणेकरून आपल्याकडून घेऊन गेल्यानंतर त्यांना माल विकता येईल. त्या ठिकाणी भरपूर माल ते लोक विकतील आणि त्यांचा थोडा नफा होईल असा आहे. आणि मॅक्सिमम जे पण लग्न कार्य असतं, ज्यांना बल्कमध्ये साड्या घ्यायच्या असतात, देण्या घेण्याच्या साड्या घ्यायच्या असतात, त्या सगळ्या साड्या या ठिकाणी त्यांना भेटणार आहेत, ते पण होलसेल रेटमध्ये. त्यामुळे मॅक्सिमम लोक या ठिकाणी येतातच.
मग आता माल कुठे कुठे जातो आपला?
तुम्ही आपला माल जातो आता पूर्ण ऑल ओव्हर इंडियामध्ये जातो माल सगळे. कधीही तुम्ही कुठे पण फर्स्ट व्हिजिट कंपल्सरी आहे या ठिकाणी, म्हणजे पहिल्यांदा तुम्हाला व्हिजिट करायला लागेल, त्यानंतर आपण माल पार्टीवाल्याला समोर पाठवतो, कारण की कपडा आहे तर ते त्यांना बघायला लागतं. डिझायनर कलेक्शन आहे बघा, तुम्ही माल बघू शकता तुम्ही किती भरपूर माल आहे या ठिकाणी, बरोबर.
हो हो, खूप व्हरायटी.
या ठिकाणी जे गुजराती मारवाडी जे टेस्ट असतात, बरोबर, पट बघा तुम्ही त्या टेस्टच्या साड्या आहेत पूर्ण पूर्ण म्हणजे इंडियामध्ये राहणाऱ्या.
प्रिंटेड छान. म्हणजे ऑल इंडिया रिजनल जे काही प्रकार आहेत ते सगळे आहेत.
हा हा सगळे सगळे साड्या तुम्हाला भेटतील. 15 ते 20 लाख साड्या ॲट the time तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल. मग तुम्ही कधी या, तुम्हाला कधी तेवढ्या साड्या या ठिकाणी मिळतील. क्वालिटीसाठी कॉम्प्रोमाइज नाही. जर तुम्हाला कुठला कलर नसेल पसंत, साडीमध्ये काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एक्सचेंज देखील या ठिकाणी येऊन करू शकता.
आता आम्ही पुण्यावरून आलोय, म्हणजे पुण्यात तुमचं नाव ऐकलं आम्ही की वहिनी साहेब साडी खूप फेमस आहेत, तर मग
लोकांनी प्रेम भरपूर आम्हाला दिलेलं आहे वहिनी साहेबला, कारण की एवढ्या चांगल्या प्रकारे प्रेम आमचं भरपूर मोठं झालं एकाच वर्षामध्ये. आता उद्या आमची ओपनिंग आहे 22 तारखेला, बरोबर.
अच्छा, म्हणजे एक वर्षात एवढं उभारलंय.
हा एका वर्षामध्ये एवढ्या. मी तुम्हाला खालती गोडाऊनला सुद्धा घेऊन जाणार आहे. गोडाऊनमध्ये पण भरपूर माल आहे आमच्याकडे, तुम्हाला दाखवतो, कारण की व्हिडिओ पूर्ण मोठा होणार आहे. व्हिडिओ बघा, फॅन्सी कलेक्शन बघा, आर्टिकल बघा फॅन्सी,
वा वा, खूप मस्त.
हे बघा फॅन्सी आर्टिकल बघा.
कलर पण एकदम युनिक आहे आणि डिझाईन पण खूप छान आहे
ज्यांना कोणाला पण बिझनेस करायचा असेल त्यांनी देखील आमच्या दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता आणि आपल्या नवीन व्यवसायाची सुरुवात या ठिकाणी करू शकतात.
आणि नक्की व्हिजिट करावा असं हे गोडाऊन आहे. इतक्या साऱ्या व्हरायटीज आहेत खरंच खूप छान.
बघा तुम्ही ब्लाऊज,
हो, खूप छान.
दरात सर्व सर्व आहे.
हे आमचे मॅनिक्विन आहेत जे हमेशा उभे असतात, लोकांना मोहित करण्याचं काम हे करतात.
खूप छान. म्हणजे त्यांना साडी पण खूप छान घातली आहे.
<laughs> हा इथे बघा तुम्ही काठपदरमध्ये एकदम सॉफ्ट कपडा येणार तुम्हाला.
हा कलर तुला आवडतो ना, तू नेहमी म्हणते. ह्याची काय रेंज आहे ह्या साडीची?
हे बघा ही साडी तुम्हाला येणार आहे मात्र आणि मात्र 1500 रुपयाला. मार्केटमध्ये याची प्राइस आहे 3000 रुपये प्राइस असते मार्केटमध्ये, इथं तुम्हाला 1500 रुपयापर्यंत येईल साडी.
तुला घेऊयात आपण हीच, फक्त 1500 मध्ये.
हा तुम्ही सिंगल पीस पण या ठिकाणी घेऊ शकता, तुम्हाला बल्कचाच रेट या ठिकाणी भेटणार आहे. होलसेलमध्ये तुम्हाला सगळ्या साड्या.
1500 रुपयामध्ये इतकी छान साडी. ही साडी खूप आवडली आम्हाला आणि अवंतिकाचा हा फेवरेट कलर आहे, म्हणून ही साडी आम्ही नक्की घेणार आहे आता.
आता बघू शकता काठपदरमध्ये साडी, ही साडी आहे ना एकदम सॉफ्ट आहे, तुम्ही हातामध्ये घेऊ शकता.
ही एकदम ट्रॅडिशनल वाटतीये.
हा, एकदम ट्रेडिशनल साडी आहे.
या साडीची नऊवारी म्हणून पण घालू शकतो आपण.
हो,
ही साडी फक्त आणि फक्त 568 रुपयाची साडी आहे.
फक्त 568.
हा, ही साडी आमच्याकडून घेऊन जाऊन लोक कितीलाही विकू शकतात, कारण की यांचा
नाही, अगदी ती 5000 इतकी या रेंजची वाटतीये ती, इतकी मस्त आहे, ट्रॅडिशनल लुक आहे तिला मस्त.
हे बघा किती रिच लुक दिलेला आहे याचा. हा तिचा ब्लाऊज आहे आणि हा पदर आहे. आर्टिकल तुम्हाला भरपूर या ठिकाणी भेटणार आहे. आर्टिकल ज्यांच्या बी घरी लग्न असेल किंवा लग्नासाठी शॉपिंग करायचे, बल्कमध्ये साड्या घ्यायच्या असतील तर त्यांनी या ठिकाणी आलं पाहिजे आणि शॉपिंग केली पाहिजे. एकदा तरी वहिनी साहेबमध्ये त्यांनी व्हिजिट केलं पाहिजे. बघू शकता आमच्या मागे पूर्ण रॅक जे आहेत ते पूर्ण, हा बघा तुम्ही, ठीक आहे.
म्हणजे आल्यापासून पाहतो इतक्या व्हरायटीज तुम्ही दाखवतायत. आता कोणत्या सेक्शन मध्ये आलोय आपण?
हे आमचं सेक्शन आहे काठपदर सेक्शन आणि प्रिंटेड सेक्शन. इथं तुम्हाला देण्या घेण्या साड्या, काठपदर साड्या 245 पासून तर 500 पर्यंत तुम्हाला सगळ्या साड्या या ठिकाणी भेटणार आहे. तुम्ही बघा, हे बघा, असे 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 पूर्ण गट्टेचे गट्टे असतात इथे या ठिकाणी, तुम्ही बघू शकता.
म्हणजे लग्नात वगैरे देण्यासाठी.
हो, ते आहेराला वगैरे देतात इथे छान.
हा, याची सुरुवात काय पासून आहे?
यांची सुरुवात 75 रुपयापासून चालू होते. हे बघा 75 रुपयाची साडी.
फक्त 75 रुपयामध्ये ही साडी आहे, देण्या घेण्याच्या साड्या आहेत आणि खूप मोठा स्टॉक आहे, तुम्ही पाहू शकता.
आम्ही फक्त हा हे बघा, आम्ही फक्त बोलत नाहीये तर साडी देतो सुद्धा. हे बघा,
म्हणजे काही फेक ऍडव्हर्टाइजमेंट असतात तर तसं नाहीये.
हा असं असं आम्ही काय करत नाही जास्त.
त्यांनी सांगितलंय 75 तर ती तुम्हाला 75 रुपयालाच घेऊन मिळणार.
हा, 75 रुपयालाच देणार तुम्हाला या साड्या. तुम्हाला दाखवणार पण साड्या सगळ्या 75 रुपयालाच तुम्हाला साड्या देणार. बरं, हे बघा, अशा प्रकारे कस्टमरची शॉपिंग चालू असते. हे जे कॅटलॉग पीस आहेत, हे जे कॅटलॉग पीस आहेत हे 145 245 रुपयापासून तर तुम्हाला 2000 3000 जसे लागतील तसे तुम्हाला या ठिकाणी मिळतील.
गर्दी पाहू शकता तुम्ही किती गर्दी. हा हा,
या सगळ्या आहेराच्या साड्या आहेत, बरोबर, ज्या मानपानासाठी दिल्या जातात.
अच्छा.
या इकडे आतमध्ये आणखीन असा स्टॉक असतो पूर्ण या ठिकाणी. थोडा तुम्हाला स्टॉक बिखरलेला दिसत असेल. ज्यांना बचत गट असतात, बरोबर, त्यांना सेम कलर सेम पाहिजे असतो, या अशा साड्या त्यांना भेटतात बचत गटाच्या.
हा हा हा, म्हणजे एकाच पॅटर्नच्या खूप साऱ्या साड्या आहेत.
हा, त्यांना खूप साऱ्या साड्या तुम्हाला भेटतील.
कलर सगळ्यांना सेम.
आता बचत गटामध्ये 12 पाहिजे त्यांना तर 12 त्यांना भेटेल या ठिकाणी. बघा, हे आमचं सेक्शन आहे ब्लाऊज पीसचं सेक्शन मध्ये. हे बघा, हे बघा टॉवेल 10 रुपयाला येणार, फक्त 10 रुपयाला येणार.
फक्त 10 रुपये.
असे blouse piece, designer blouse piece बघा तुम्ही,
बरेच डिझाईन.
10, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 50 रुपयापर्यंत तुम्हाला सगळे ब्लाऊज पीस आहेत. बघा, 10 रुपयापासून सुरुवात, वेगळे वेगळे रेटचे वेगळे वेगळे ब्लाऊज पीस आहेत.
10 रुपयापासून सुरुवात.
तुम्ही याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन बघू शकता, किती डिझाईन तुम्हाला दिलेले आहेत.
ह्याच्यामध्ये आपण किती वेगवेगळ्या साड्या घालू शकतो, इतकं मस्त.
भरपूर घालू शकता तुम्ही, कितीही घालू शकता याच्यामध्ये साड्या.
हो,
बघा, हे मानपानासाठी असतात जे ब्लाऊज पीस, बरोबर, हा देण्यासाठी तुम्हाला आमच्याकडे टॉवेल्स भेटणार आहेत वेगळे वेगळे भरपूर.
देण्यासाठी.
हे बघा, असे टॉवेल भेटतील तुम्हाला
म्हणजे टॉवेल, नॅपकिन पासून सगळं काही वहिनी साहेब मध्ये आहे.
सगळे सगळे. बघा टॉवेल्स मध्ये आर्टिकल बघा.
मस्त.
आणि ते पण पॅटर्न्स, वेगवेगळे पॅटर्न्स, कलर्स, अनलिमिटेड स्टॉक.
हा, तुम्हाला याच्यामध्ये ना अनलिमिटेड स्टॉक भेटणार आहे. मार्केटमध्ये जर 100ला वस्तू भेटत असेल तर तुम्हाला इथे 50 ते 55 रुपयाला वस्तू भेटणार.
अगदी 50% ऑफ वाटतं.
हा, सिंगल साडी सुद्धा तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता, ती पण तुम्हाला होलसेलमध्येच मिळणार. या ठिकाणी आमचा स्टॉक असतो, इथे बघू शकता तुम्ही. 75 रुपयापासून साडी 180 रुपयापर्यंत sari, 75 ते 180 पर्यंत साड्या या ठिकाणी ठेवलेल्या असतात सगळ्या.
75 to 180.
असा स्टॉक असतो आमच्याकडे. हे बॉक्स पॅक मध्ये तुम्हाला येणार 110 रुपयाला साडी.
ज्यांना स्वस्तात मस्त देण्या घेण्याच्या साड्या हव्या आहेत, तुम्ही नक्की वहिनी साहेबमध्ये आलंच पाहिजे.
हे बघा, 110 रुपयाची साडी बघा, बॉक्स पॅक मध्ये गिफ्ट करण्यासाठी, गिफ्टिंग आयटम.
म्हणजे ह्याला 110 रुपयाची साडी आहे, याला मस्तपैकी बॉक्स आहे, त्या बॉक्सला तुम्ही गिफ्ट पॅक करा आणि तुमचा कोणताही कार्यक्रम असेल त्याला तुम्ही त्या तुमच्या ज्या काही पाहुणे मंडळी असतील त्यांना तुम्ही देऊ शकता.
हा हा, 110 रुपयाला. असे भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार, सगळे सगळे होलसेल रेटमध्येच भेटणार आहेत. आता तुम्हाला मी खालती गोडाऊन मध्ये घेऊन जाणार आहे, गोडाऊन मध्ये पण तुम्हाला स्टॉक दाखव. हे आमचं ब्रायडल सेक्शन आहे. इथे तुम्हाला सगळ्या जे नवरीचे सालू असेल किंवा पैठणीमध्ये सगळे प्रकार असतील, जे लग्नामध्ये जे स्टेजवरचे जे मंडळी असतात त्यांच्यासाठी सर्व आर्टिकल या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहेत.
म्हणजे नवरी आणि त्याच्या स्पेशल कलवऱ्या ज्या असतात.
हा, करवल्या त्यांच्यासाठी सगळे आर्टिकल तुम्हाला भेटतील. तुम्ही बघा, हे बघा
वा, फ्रेश कलर आहे.
आर्टिकल बघा तुम्ही, एकदम फ्रेश कलर तुम्हाला भेटणार आहे. तुम्ही जी साडी वेअर केले त्याच्यामध्ये पण तुम्हाला कलर भरपूर भेटणार आहेत आमच्याकडे. बघ ग्रीन कलर,
वा, म्हणजे ह्याच्यामधूनच वेगवेगळे कलर आहेत.
हा वेगळे वेगळे कलर ऑप्शन तुम्हाला भरपूर असणार आहे, भरपूर आर्टिकल तुम्हाला भेटणार. सॉफ्ट सिल्क मध्ये सुद्धा तुम्हाला या ठिकाणी देखील भरपूर साड्या तुम्हाला भेटतील, एकदम सॉफ्ट मध्ये. कपड्याला फक्त तुम्ही फील करून बघा,
वा वा वा, म्हणजे ते हात लावल्यावरच कळतंय किती सॉफ्ट आहे, एकदम छान कपडा आहे.
बघा कपडा बघून घ्या तुम्ही. हे प्युअर सिल्क मध्ये साड्या असतात इथे, सेमी सिल्क मध्ये, प्युअर सिल्क मध्ये, हा कम्फर्टेबल असतात.
म्हणजे घातल्यावर पण ते कम्फर्टेबल फील करतात.
बघा आर्टिकल ग्रीन मध्ये, साखरपुड्यासाठी कोणाला साडी पाहिजे असेल ते देखील या ठिकाणी तुम्हाला भेटतील.
वा वा, ही मस्त आहे. इकडे
साड्या एकदम युनिक आणि भरपूर कलेक्शन तुम्हाला चांगलं चांगलं भेटतं या ठिकाणी.
मस्त
हळदीसाठी, नवरीसाठी खूप छान आहे पहिला कलरचे.
हे बघा, हे जेवढे पण आर्टिकल दिसत आहेत तुम्हाला या ठिकाणी बॉक्समध्ये, हे सगळे तेच आर्टिकल आहेत. वेगळे वेगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला डिझाईन्स या ठिकाणी भेटतील, वेगवेगळे कलर ऑप्शन डिझाईन तुम्हाला भरपूर भेटणार आहेत. हे सगळे सॅम्पल सेट आहेत.
सगळे कलर पॅटर्न आहेत.
इथे तुम्हाला जेवढं पण मी आतापर्यंत दाखवलं हे सगळे सॅम्पल आहेत. यांचा स्टॉक जर तुम्हाला कशामध्ये 100 पीस पाहिजेत, कशामध्ये 50 पीस पाहिजेत, ते तुम्हाला सगळे गोडाऊन मध्ये भेटणार.
स्टॉक वेगळीकडे आहे.
खालती जे आमचं गोडाऊन आहे, हा हा
म्हणजे जी आवडेल ती सांगायची आपण.
सिलेक्शन इथे करून आपण गोडाऊन.
घेऊ शकता. आता लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी ज्या साड्या असतात त्यांना वाटण्यासाठी त्यांना 100 साड्या पाहिजे असतात, सेम टू सेम पाहिजे असतात, नाहीतर भांडणं होतात, बरं.
हो बरोबर.
त्यामुळे सगळे स्टॉक ठेवलेले असतात.
म्हणजे ते बहिणी असेल तर सेम साड्या असं असतं.
हा, सगळ्यांना सगळ्यांना सेम देतात ते. आयराच्या साड्या ज्याला बोलतात त्या बघा तुम्ही.
मस्त.
साऊथ पॅटर्न आहे हा, साऊथ सिल्क बोलतात त्याला. पिकॉक वर्क केलेलं आहे याच्यावरती.
खूपच छान.
अशा आर्टिकल तुम्हाला भरपूर आर्टिकल भेटणार आहेत.
युनिक पीसेस आहेत तुमच्याकडे खूप सारे.
जेवढे तुम्हाला दाखवणार तेवढं कमीच आहे. मला तर वाटत नाही भरपूर मोठा व्हिडिओ होणार आहे.
हो, खूप म्हणजे सुरुवातीपासून इतकं पाहत आलोय.
हा हा बघा, आता आपण थोडा फटाफट फटाफट दाखवू, ठीक आहे? म्हणजे कसं व्हिडिओ छोटा होईल जरासा.
हो,
हे बघा कलेक्शन,
ही पैठणी आहे का?
पैठणीचाच प्रकार आहे तो.
वाव, मस्त फ्रेश कलर.
आपले व्ह्युअर्स पण खूप आश्चर्यचकित झाले असतील, आल्यापासून इतक्या साऱ्या व्हरायटीज पाहतोय आपण आणि अजूनही व्हरायटीज सुरूच आहेत.
हे बघा साडी,
वाव,
हे मस्त केले डिझाईन.
वर्क मस्त.
हे सगळं हँडवर्क केलेलं आहे याच्यावरती.
हां,
झरकन डायमंड आहेत आणि हँडवर्क केलेलं, बॉर्डर पण खूप छान दिलेली आहे. या साड्या ऍक्च्युली व्हिडिओमध्ये वेगळ्या दिसतात आणि प्रॅक्टिकल मध्ये वेगळ्या दिसतात, बरोबर?
वेगळ्या दिसतात.
आणि हा जो आमचा सेक्शन आहे हे नवरीचा शालू, म्हणजे लग्नामध्ये जी ब्राईड असते त्यांच्यासाठी या ज्या शालू असतात याच्यामध्ये पण भरपूर रेंज त्यांना मिळणार आहे.
शालू, हा शालू.
बघा तुम्ही शालू,
आता याची रेंज काय असेल?
हे तुम्हाला 1850 पासून सुरुवात होते, तर तुम्हाला मॅक्सिमम 20,000 पर्यंत शालू भेटेल.
1850 पासून ते 20,000पर्यंत सगळ्या ब्रायडल व्हरायटी आहेत.
हा तुम्हाला बघा
हा पण मस्त छान, मस्त कलर आहे.
भरपूर आर्टिकल तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. हे बघा पैठणीमध्ये
वा वा.
बघा, हे सगळे बॉक्सेस आहेत ना, हे सगळे.
तुझ्या लग्नाच्या वेळी नक्की आपण ही साडी घेऊ, मला खूप आवडली ही साडी.
हा तुमच्या पण लग्नाला इथेच या.
हो हो, नक्की.
हे बघा किती
आम्ही पुण्यावरून इकडे येणार खास.
पुणेकरांचं आमच्यावरती भरपूर प्रेम आहे.
हो हो.
पुण्यातले भरपूर माणसं इथे येतात शॉपिंग करण्यासाठी. बघा तुम्ही आर्टिकल बघून ना तुमचं मन एकदम फ्रेश होऊन जाईल. कॅच केलं. आणि हे ब्रायडलचे घागरे आहेत सगळे, जे लग्नामध्ये घागरे घालतात ना ते सगळे घागरे आहेत बघा.
हां हां.
हे ब्रायडलचे घागरे आहेत, याच्यामध्ये पण भरपूर तुम्हाला माल भेटणार आहे. इथे हे सगळे सॅम्पल ठेवलेले आहेत.
हेवी आहेत एकदम.
जेमतेम तुम्हाला 7 ते 8 हजारापासून 40,000 पर्यंत घागरा या ठिकाणी तुम्हाला भेटेल.
7-8 हजारापासून सुरुवात आहे.
जो मार्केटमध्ये समजा जर लाख रुपयाचा घागरा असेल तर तुम्हाला या ठिकाणी तो मॅक्सिमम 50-55 हजाराला तुम्हाला भेटेल. 50,000चा घागरा असेल म्हणजे एक 30-35% तुम्हाला या ठिकाणी हमेशा ऑफच भेटणार, कारण की पर्चेसिंग तेवढी जास्त स्ट्रॉंग असते आमची आणि तेवढे जास्त आम्ही सेलिंग सुद्धा स्ट्रॉंग करतो या ठिकाणी.
डिस्काउंट. अच्छा.
आणि इतका सारा डिस्काउंट देताय म्हणून 10-10 लाखाचं लोक परचेस करताय तुमच्याकडून.
बघा किती आर्टिकल बघा किती भारी आहे.
वा वा वा, मस्तच.
अशा आर्टिकल असतात ना म्हणून लोक येतात.
आणि कलर पण मस्त आहे एकदम, डार्क नाही, एकदम फ्रेश कलर आहे.
हा, हे आमचं साड्यांचं गोडाऊन आहे. म्हणजे ते तुम्ही जेवढे पण आर्टिकल बघितले ते सगळे सॅम्पल होते. त्याचा भरपूर स्टॉक या ठिकाणी ठेवलेला असं तुम्ही बघा.
स्टॉक इकडे आहे.
कॅटलॉग मध्ये किती पीसेस, किती बॉक्सेस इथे जमा आहेत बघा.
म्हणजे वरती चॉईस करायची आणि इथे येऊन तो स्टॉक घ्यायचा.
हा, बल्क मध्ये जर कोणाला पाहिजे असेल तर खालतून माल वरती येतो आणि मग त्यांना आपण दिले जातो. तिथे सिंगल सिंगल फक्त आपण आर्टिकल ठेवतो, बरोबर. <clears throat> याच्यामध्ये पण तुम्ही बघू शकता 10 वारीमध्ये बघा, हे बघा 10 वार.
हा 10 वार आहे. अच्छा,
ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर, पॅटर्न, डिझाईन सगळ्याच्या सगळ्या या ठिकाणी भेटणार आहेत, बरोबर. या ठिकाणी पण बघू शकता, हे सगळे कॅटलॉग ठेवलेले आहेत. आता मी तुम्हाला पूर्ण गोडाऊन मध्ये दाखवतो. हे ब्लाऊज पीस बघा, 10 रुपये. हे 10 रुपयाला ब्लाऊज पीस तुम्हाला भेटणार.
फक्त 10 रुपयाला आहे.
हा, 10 रुपयाला ब्लाऊज पीस भेटणार. असे पण तुम्हाला बॉक्स पॅक मध्ये पण आर्टिकल येणार आहेत. भरपूर युनिक आर्टिकल असतात, बरं. 150 रुपयाला आहे बॉक्स पॅक मध्ये.
फक्त 150 मस्तच.
हा, अशी पॅकिंग येणार पूर्ण.
देण्या घेण्यासाठी पॅकिंग आहे.
हा, देण्या घेण्यासाठीच असतात हे आर्टिकल तुम्हाला सगळे. बघा, हे असा स्टॉक ठेवलेला असतो. हा फॅन्सी कलेक्शन आहे. हे 400 रुपयामध्ये येणार तुम्हाला.
फक्त 400, मस्तच.
हा, फक्त 400 रुपयाला येणार फॅन्सी कलेक्शन. तुम्ही माल दाखवू शकता या ठिकाणी, माल केवढा जास्ती माल आहे. आता कोणाला हळदी समारंभ असतो, हळदी समारंभासाठी पिवळ्या साड्या पाहिजे असतात, ते सगळे येलो कलेक्शन तुम्हाला भेटणार या ठिकाणी हळदीसाठी पूर्ण.
सगळं येलो कलेक्शन आहे. वा वा. आता ह्या साड्याच किती असतील?
हे साडी काठपदरमध्ये साडी आहे. याचा रेट आहे फक्त 385 रुपयामध्ये तुम्हाला येणार साडी. सॉफ्ट सिल्क एकदम सॉफ्ट मध्ये असेल, कधीही तुम्ही घाला चोपून बसेल एकदम.
पाहून वाटत नाही 385 ला असेल ना?
बाहेर ही साडी 700-800 रुपयाला विकली जाते.
हो ना, पाहून असं वाटतं रेंज खूप असेल त्याची.
हा, असे लेंगे तुम्हाला जे वरती दाखवले तसे खालती पण असतात, बरोबर.
म्हणजे
सगळे आर्टिकल दाखवणे तर काय पॉसिबल होणार नाही, त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला जेवढं होईल तेवढं पॉसिबल होईल तेवढं दाखवतोय. हे सगळे आर्टिकल आहेत.
आतापर्यंत पाहिलं तसं बनारसी, कांजीवरम, पैठणी, शालू, अगदी त्यांनी घागरे दाखवलेत काही काही. आपण टॉवेल पाहिले, एकदा 75 रुपयाची साडी पाहिली, इतका सगळा स्टॉक आहे त्यांच्याकडे.
स्टॉक भरपूर असतो कारण की लोकांचं प्रेम पण तेवढंच जास्त आहे. लोक येतात, शॉपिंग करतात, भरपूर शॉपिंग करतात. तुम्ही बघितलं असेल वरती
तुम्ही कस्टमर्सची एवढी काळजी घेताय, त्यांना इतकी सर्व्हिस देताय, नक्कीच प्रेम तुम्हाला इतकं मिळणं साहजिकच आहे.
पुण्यावरतून पण लोक आले पाहिजे. हे बघा 75 रुपयाची साडी बघा, हे 75चा पूर्ण गट्टा 75 रुपये. इथून घेऊन जाऊन तुम्ही आरामात 120 130 रुपयाला तुम्ही साडी विकू शकता, बरोबर.
बिझनेस ज्यांना बिझनेस चालू करायचा आहे,
जे गरीब लोक आहेत, ज्यांना व्यवसाय करायचा असेल त्यांनी या धंदा करू शकतात. त्याबरोबर ज्यांच्या घरी लग्न असेल तर लग्नासाठी पण बस्ता या ठिकाणी येऊन त्यांनी बांधू शकतात, भरपूर पैसे वाचू शकतात, बरोबर.
आणि तुम्ही मगाशी म्हटलं तसं होलसेल आहे तरी एखादी साडी पण घेऊ शकता तुम्ही.
हा, सिंगल पीस पण तुम्ही इथे येऊन घ्यायला लागेल, पण तुम्हाला सिंगल पीस साठी तुम्हाला व्हिजिट करायला लागेल. व्हिजिट करून तुम्ही सिंगल पीस बघून चॉईस करून तुम्ही घेऊ शकता, बरोबर. अशा प्रकारचे आर्टिकल असतात. आणखीन भरपूर आर्टिकल आहेत. गोडाऊन तुम्हाला दाखवतोय तरी पण मी.
हे बघा, या साईडला पण भरपूर आर्टिकल ठेवलेले आहेत. हे सॉफ्ट कॉटन मध्ये डिजिटल प्रिंट, हे बघा, हा फ्लोरल मध्ये.
फ्लोरल
ह्याचा रेट आहे फक्त आणि फक्त 460 रुपये. 460 मध्ये.
आणि हे ऑनलाईन मागू शकतो?
ऑनलाईन पण मागू शकता तुम्ही या ठिकाणी. ऑनलाईन तुम्ही फोन केला, आमच्या ऍड्रेस आम्हाला कॉल केल्यानंतर आम्ही तुम्हाला ऑनलाईन पण पाठवणार. हे सगळे आर्टिकल बघा तुम्ही, 275 रुपयाला साडी येणार तुम्हाला फक्त 275 रुपयाला. याच्यामध्ये कलर ऑप्शन्स बघा, तुम्हाला 20-25 कलर या ठिकाणी भेटणार आहेत. कलर बघा किती आहेत,
म्हणजे एका पॅटर्न मध्ये इतके सगळे कलर.
इतके सारे स्टॉक आहे. इथून मागून तुम्ही कॅमेरा फिरून दाखवा या ठिकाणी, बघा किती स्टॉक आहे.
इतकं मोठं गोडाऊन आहे, नक्की एकदा व्हिजिट कराच तुम्ही. वहिनी साहेब भिवंडीमध्ये, वहिनी साहेब साडी गोडाऊन.
अशाच प्रकारचे भरपूर आर्टिकल तुम्हाला होलसेल रेटमध्ये मिळणार आहे. लग्नाचा बस्ता बांधायचा असेल, बल्कमध्ये साड्यांची शॉपिंग करायची असेल तर त्यांनी वहिनी साहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनला एकदा व्हिजिट करायला पाहिजे. आणि ज्यांनाही नवीन बिझनेस चालू करायचा, नवीन व्यवसाय चालू करायची इच्छा असेल त्यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन होलसेलमध्ये साड्या परचेस करून आपल्या व्यवसायाची सुरुवात करू शकता. आमचा पत्ता आहे भिवंडी वहिनी साहेब होलसेलचे साड्यांचे गोडाऊन, वजन काट्याच्या बाजूला, पारसिक बँकेच्या समोर, पहिला मजला, पूर्ण बिल्डिंग आमची ते मोठा बॅनर लावलेला आहे. दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल देखील करू शकता, तुम्हाला ऍड्रेस लोकेशन येऊन जाईल आणि वहिनी साहेबमध्ये व्हिजिट करा. आणि तुम्ही वहिनी साहेबमध्ये आल्याबद्दल तुमचे विशेष आभार. बरोबर, असं तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या.
तुमचे मी मनापासून आभार व्यक्त करते की आम्हाला इतक्या सगळ्या व्हरायटीज पाहायला मिळाल्या. आम्ही नक्की जाऊन आता आमचे जे काही फ्रेंड्स असतील, नातेवाईक असतील त्यांना नक्की सजेस्ट करणार आहे.
Thank you, thank you so much. आणि वहिनी साहेबमध्ये असेच तुम्ही येत राहा आणि शॉपिंग करत राहा.